Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. समता नगर भागातील गणेश नगर येथील मस्जिदे इब्राहिम मस्जिदच्या आजूबाजूचे सर्व रस्त्यांचे नाल्याचे कामे येत्या 10 दिवसात नाही झाल्यास बहुजन विकास अभियान बोंबले आंदोलन करून नगरपालिकेला जागे करण्यात गेल्या 2021 पासून सातत्याने येथील नागरिक नगरपालिकाकडे वारंवार रस्त्याची नाल्याची मागणी करूनही त्यांच्या मागणीकडे नगरपालिका बघायची भूमिका घेत आहे. आम्ही आता माणुसकीने सांगण पाहत आहोत. येत्या 10 दिवसाचा न्याय मिळाल्यास नगरपालिकेसमोर भव्य असे बोंबले आंदोलन करून मुस्लिम बहुजन नागरिकांना न्याय दिल्याशिवाय गप्प राहणार नाही, असा इशारा बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार मानसिंग पवार यांनी जाय मोक्यावर जाऊन दिला आहे. यावेळी अनेक मुस्लिम बांधव हे उपस्थित होते. त्यांनी आपल्या हाल अपेक्षा अभियानप्रमाणे सांगितल्या व न्याय देण्याची विनंती केली.
बहुजन विकास अभियानच्या वतीने इब्राहिम मस्जिद या ठिकाणी समतानगर आलो आहोत. गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी प्रार्थनास्थळ असल्यामुळे अनेक दिवसापासून लोकांना या ठिकाणी अनेक सुविधापासून अभाव या ठिकाणी लोकांना जाणवत आहे. या ठिकाणचे बहुजन लोक असतील, मुस्लिम लोक असतील, त्यांना अनेक संकटांचा सामना करावा लागत आहे. आम्ही आज या बहुजन विकास अभियानच्या वतीने मान्य मुख्याधिकारी असतील, मंत्री महोदय असतील, नव्याने अन्याय निवडून येणारे खासदार असतील, यांना यांच्या निवेदनाने विनंती करतो, तुम्ही तात्काळ रस्ते करून घ्या. रस्ते नसल्यामुळं या ठिकाणी पूर्णतः पाणी या ठिकाणी साचत आहे. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, पावसाळ्यामध्ये पूर्ण रस्ता जो आम्ही दिसतोय रस्ता पूर्णपणे बंद होत आहे. लोकांनी जायचं कसं, राहायचं कसं आणि या प्रार्थना मस्जिदला या ठिकाणी नमाज पडण्यासाठी यायचं कसा, हा प्रश्न लोकांसमोर निर्माण झाला आहे. बहुजन विकास अभियानाने माणूस काय सांगतं, आंदोलनाचा मार्ग पुन्हा स्वीकारतं. शेख साहेब आमचे वारंवार मला सांगत आहेत, बहुजन विकास अभियान सर उदगीरमध्ये आंदोलन करताय, तुम्हाला दिसत नाही का? त्याच्यामुळे बहुजन विकास अभियानाच्या वतीने मी आणि मानसिंग पवार आज या ठिकाणी यावं, या ठिकाणी येऊन जी सत्य परिस्थिती आहे ती जाणून घ्यावी या ठिकाणी मिळाला आहोत. बहुजन विकास अभियान या 10 दिवसामध्ये जर नगरपालिका रस्ता चालू नाही केला, सरळशीर मार्गाने नगरपालिकेसमोर आमच्या मुस्लिम बांधवांना न्याय मिळाला पाहिजे, इथल्या बहुजन माणसाला न्याय मिळाला पाहिजे. काय मागत आहे त्यांनी?